टाळ मृदुंगाचा निनाद, ज्ञानबा तुकारामाचा अखंड नामघोष, गजानन महाराजांचा जयघोष, भजनांची मांदियाळी अशा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात शेगावच्या श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा अरोली भांडेवाडीत दाखल झाला आहे. या पालखीचे उत्साहाने स्वागत केले. पंढरपूरच्या वारीसाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या श्री गजानन महाराजांचा पालखी सोहळा ऊन वारा अंगावर झेलत मजल दरमजल करीत सकाळी कोंदामेंढी मार्गे अरोली भांडेवाडी परिसरात पालखी आली. पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. श्री गजानन महाराज संस्थानचा मानाचा गजराज, टाळ मृदुंगासह भजन व भक्तिगीतांचा निनाद, विठ्ठल रखुमाई, ज्ञानेश्वर तुकाराम, संत गजानन महाराजांच्या नामाचा गजर, सोबत शेकडो वारकरी व फडकऱ्यांची शिस्तबद्धता, विशेषतः भागवत धर्माच्या उंच फडकणाऱ्या पताका यामुळे सारे वातावरण भारावून गेले होते. हळूहळू चालत आणि भाविकांचे स्वागत स्वीकारत ही पालखी सोहळा समोर चालत होती. चैतन्येश्वर शिवपार्वती मंदिर येथे अल्पोहाराची व्यवस्था सुद्धा करण्यात आली.
दरवर्षीप्रमाणे कोदामेडीवरून पायीवारी गजानन बा संतजी महाराज यांची निमखेड्याला दरवर्षी जात असते. त्या अनुषंगाने आज आपल्या कोदामेडीवरून आज आपण इथं भांडेवाडीपर्यंत इथं पोहोचलेलो आहोत आणि जागोजागो पालखीचा चांगला स्वागत होत आहे आणि समस्त कोदामेडीवरून आलेले सर्व भाविक मंडळी आणि जसं जशी ही पालखी समोर जात जाईल तसं तसं प्रत्येक गावातून लोक समोर समोर त्या पा पालखीमध्ये सहभाग घेत असतात. आणि दरवर्षीप्रमाणे हा जो उपक्रम आपल्या येथील जे गजानन मंडळाचे सर्व जे कमिटीचे सर्व सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून, समस्त ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि या परिसराचे सर्व भक्तगणाच्या माध्यमातून हा दरवर्षी हा कार्यक्रम तसाच सोहळा दरवर्षी पारंपरिकनुसार साजरा होत राहावं अशीच मी आजच्या या प्रसंगी शुभेच्छा देतो.
सरपंच गोपाल गिरमेकर, कोदामेंढी. आज कोदामेंढी येथून श्री संत गजानन महाराज पायी पालखी सोहळा याचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
भांडेवाडी शिवारवी पाहुणी या सर्व ग्रामवासियांचे हार्दिक अभिनंदन. त्यांनी पालखीतील सर्व भक्तांचे
दरवर्षीप्रमाणे यंदाही हे या पालखीचे आठवे वर्ष आहे आणि ही कोदामेंढीवरून निघालेली पालखी आज भांडेवाडी या गावामध्ये येऊन पोहोचली आहे.
स्वागत केले आणि आपल्या गावातर्फे सगळ्यांना प्रसाद सुद्धा दिला.
भांडेवाडी Aroli या मार्गे कारसा या गजानन महाराज मंदिर देवस्थान येथे तिचा विसावा होणार आहे.
तालुका आणि मठ्ठा खूप छान खूप छान व्यवस्था केली, त्याबद्दल श्री गजानन भजन पारायण मंडळाकडून तुमचं मनपूर्वक आभार.
तरी सर्व भाविक भक्तांनी या पालखीत सहभागी होऊन या पालखीचा आनंद घ्यावा व श्री संत गजानन महाराज यांच्या आशीर्वाद सर्वांनी घ्यावा.
जय गजानन. हे पकडणारे बॅनर पकडणारे मुलं समोर या.
तसेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिल्हा रामटेक जिल्हा नागपूर रामटेक शाखा यांच्या वतीने येथे भव्य असे पाणी वाटप महाप्रसादांचे आयोजन भांडेवाडी या गावामध्ये करण्यात आलेले आहे.
बॅनर पकडणार.
लकी बावनकुळे हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत.
भक्त पशुपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.
त्यांना श्री संत गजानन महाराज यांच्या आशीर्वाद लाभो अशी संत गजानन महाराज चरणी मी विनंती करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय गजानन.
जोरात.
श्री संत गजानन महाराज की जय. ही आज दहावा वर्ष श्री आठवा वर्ष श्री संत गजानन महाराजाची पालखी कोदामेडी ते तारसा जात असते. तर आम्ही भांडेवाडीच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत सत्कार करून पालखीचे आणि भक्तांचे सर्व सत्कार केले जाते आणि महाप्रसादाचे वितरण या ठिकाणी दरवर्षी होतो.
मुक्कामी
अशाच भाविक मंडळी गजानन महाराजाच्या पालखीत नेहमी सदैव जुळत राहो हीच आमची श्री संत गजानन महाराजांच्या
आणि ही सेवा करण्याची संधी लाभो
सं अशी सेवा सेवा करण्याची संधी आम्हाला नेहमी नेहमी लाभो हीच आम्ही गजानन चरणी प्रार्थना करतो.
लाभ अशी महाराज महाराजांची सता संताचे संगती कळो येईल कमळापती या उक्तीप्रमाणे दरवर्षी अनेक आठ वर्षापासून कोदामेंढीपासून तारसा गजानन मंदिरमध्ये हा प्रवास नित्य नियमाने सातत्याने चालू आहे आणि सदाही सातत्याने गजा महाराजांच्या कृपेने चालू असतो, राहणारच. कारण संतांची कृपा असल्याशिवाय कोणीच काही करू शकत नाही. अनेक महाराजांच्या अमाप कृपा येथील सर्व ग्रामवासियांवर सातत्याने चालत येते, म्हणून हे कार्य अति क्रमाक्रमाने बढत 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 या या युक्तीप्रमाणे वाढत वाढत चाललेले आहे. कारण एक पाऊल जर त्या संतांच्या सानिध्यात चालला, नाम घेता वाढता ही यज्ञ पावला पावली आणि पावला पावलावर यज्ञाची पुनरावृत्ती होते. म्हणून सर्वांनी या पालखीच्या सानिध्यात आनंद घेत आम्ही दरवर्षी महाराजांच्या सानिध्यात पालखी समवेत जात असतो.
काही नको करा थोडं.
News Xpress करिता प्रतिनिधी पूनम बोरकर, Aroli.